नमस्कार मित्रांनो, आगरी लाईफ या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गडकिल्ले स्पर्धा.
आसगद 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 महाराज गणपती गज आसपती भूपती प्रजापती सुरर रक्त श्रीपती आसबदार जागृत आसबदार वेशित ज्ञानलंकार वंदित सस्य सहस्र पारंग रायती धुरंधर भवताग पुरंदर सती कुलाभसंस शिलासराभिंत महाराज श्री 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 सत्य श्री शिवाय महाराज श्री सत्य श्री समाज महाराज.
मी आता वास्तू दाखवणार आहे. हे आहे कोकण दरवाजा, हे आहे लखडखाना, हे आहे मेंघाई देवी मंदिर, हे आहे तलाव, हे आहे सतीच्या शिळा, हे आहे सदर, हे आहे हनुमान बुरुज, हा आहे तोरणेश्वर मंदिर, हा आहे बुरुज आणि हा आहे पाण्याचा टाके आणि हा आहे झुंजार माची. धन्यवाद.
वा, मस्त मस्त.
एक प्रकारे आमचा पाठच घेतला
नाही नाही खरंच नाही. नाही, पण छान आहे खरंच, मस्त आहे, छान म्हणजे म- एकदम मस्त छान एक्सप्लेन केलं पण मस्त. नील छान छान बाळा.
या किल्ल्यावर अ, अनेक ठिकाणं वास्तू आहेत, जसं की हा गणेश दरवाजा, अ, कोराई मंदिर, शंकराचं मंदिर, हनुमान मंदिर, दारू कोठार, बुरुज, लक्ष्मी बुरुज असे अ, असे वास्तू आहेत. तसेच या किल्ल्यावर असणारे पाण्याचे टाके आणि ह्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला सोळाशे सत्तावन्न सत्तावन्नमध्ये जिंकलेला आहे. हा आपण पुरंदर किल्ला ब पुरंदरचा तह बघताना बारा किल्ले त्यामध्ये होते, तर त्यातला हा किल्ला आहे.
या किल्ल्याचं नाव जंजिरा. हा अरबी भाषेतील जंजिरा या शब्दापासून या किल्ल्याला जंजिरा नाव दिलं आहे. हा या किल्ल्याचा इतिहास पंधराव्या शतकापर्यंत जातो.
हे कोणत्या समुद्रात आहे बांधलाय?
माझं नाव आहे दीपक बंदेकर आणि हा किल्ला मी स्वतः दीपक बंदेकर आणि संस्कार बंदेकरनी बांधलेला आहे.
महाराजांनी कुठं होता किल्ला तो अजिंक्यतारा? तो जिंकलाच नाही कोणी.
या किल्ल्याचं नाव अजिंक्यतारा. अजिंक्यतारा हा किल्ला स्वराज्याची चौथी राजधानी होती. चौथी राजधानी म्हणजे पहिली राजधानी राजगड, दुसरी रायगड, तिसरी जिंजी आणि चौथी म्हणजे अजिंक्यतारा. अजिंक्यतारा हा उंचीला चारशे चार हजार चारशे फूट उंचीला आहे आणि सहाशे मीटर पसरलेला आहे. या किल्ल्या या किल्ल्याची बांधणी अकराशे नव्वद साली, इसवी सन अकराशे नव्वद साली शिलाहार वंशामधील दुसरा भोजराजा यांनी केली होती आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत सोळाशे त्र्याहत्तर साली हा किल्ला आपल्या स्वराज्यात स्थापन करून घेतला. या.
तर मित्रांनो, आत्ता आपण जे इमेज पाहिले गड किल्ले आणि रांगोळी स्पर्धाचे, त्याचा बक्षीस समारंभ आज आहे आणि आता आपण आलेलो आहोत मरीम आई देवळामध्ये. तर चला आईचे दर्शन करूया आणि बक्षीस समारंभ कार्यक्रमाला सुरुवात करूया.
नक्की आली ना?
चला तर सर्व प्रमुख पाहुणे आलेले आहेत आणि आता बक्षीस समारंभ कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
सुस्वागतम. आपण सर्वांनी आता बसून घ्यायचं आहे. आपण आता कार्यक्रमाला खऱ्या अर्थाने इथे सुरुवात करत आहोत. तर लावणी टिळा भाली नमन या महाराष्ट्राच्या मातीला, की लावणी टिळा भाली नमन या महाराष्ट्राच्या मातीला, नमन माझे मा जिजाऊ महाराष्ट्राच्या मातीला, नमन माझे पराक्रमाला तेजाला निधड्या छातीला, नमन माझे शिवछत्रपतींना, नमन माझे शिवभक्तांच्या तमाम जातींना. उपस्थित मान्यवरांचे, ग्रामस्थांचे, पाहुण्यांचे आणि सर्व गडकिल्ल्यांमध्ये ज्यांनी सहभाग घेतला अशा सर्व स्पर्धकांचे श्री ललितजी ठोंबरे मित्रमंडळ पाली बेघर आळी उंबरवाडी यांच्या वतीने आपले या गडकिल्ले आणि रांगोळी स्पर्धा दोन हजार पंचवीस या सोहळ्यामध्ये सहर्ष स्वागत करत आहोत. या सर्व मान्यवर व उपस्थित सर्व ग्रामस्थ व सर्व पाहुणे मंडळी आणि सर्व या गडकिल्ले आणि रांगोळी स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेल्या स्पर्धकांचे पुनश्च एकदा आजच्या या बक्षीस वितरण सोहळ्यामध्ये सर्वांचंच मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि पुढील कार्यक्रमाकडे वळतो.
धन्यवाद अमितजी. या कार्यक्रमाचं आयोजन श्री ललितजी ठोंबरे मित्रमंडळ पाली उंबरवाडी यांच्यातर्फे झालेलं आहे. मी प्रोफेसर रुपेश थळे. प्रास्ताविकतेमध्ये सांगायचे एवढंच कारण की हे जे काही कार्यक्रम आपण आयोजित केले होते या कार्यक्रमाच्या उद्देशामध्ये आपल्याला लहान मुलांना, त्याच्यानंतर कलाकारांना, त्याच्यानंतर महिलांना त्यांच्या कलेला वाव मिळण्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म होता. आणि जर आपण ती स्पर्धा गावामध्ये पाहण्याकरता गेलो होतो तर त्याच्यावरून असं आढळून आले की भरपूर काही असे कलाकार मंडळी आपल्या गावामध्ये आहेत की त्यांनी त्यांची कला इथे सादर केली होती आणि या कलेला त्यांना वाव मिळण्यासाठी हा एक उत्तम प्लॅटफॉर्म होता आणि आपल्याला ते सर्वांना ते पाहता आलं. आणि ह्या स्पर्धेनंतर आपण इथे हे बक्षीस समारंभ आयोजित करत आहोत की उत्कृष्ट कलाकार कोण आहे, उत्कृष्ट ग गड किल्ला बांधणी कोण आहे, हा समारंभ आपल्याला इथे आयोजित करतो. धन्यवाद. अविनेश सागर कोळंबेकर, अविनेश सागर कोळंबेकर,
अविनीश सागर कोळंबेकर.
आराध्य नितीन वजरकर, अजिंक्य तारा हा गड किल्ला बांधत होता. साई सचिन कोळंबेकर, साई सचिन कोळंबेकर यांनी तोरणा किल्ला बांधला होता. खूप छान कृती त्यांनी आणली होती.
एकदा जोरदार टाळ्या. साई संदीप चोपडे याच्या वतीने आशुतोषजी खंडागळे सन्मान चिन्ह स्वीकारत आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मोठा माणूस आहेस तू. सन्माननीय किरणजी खंडागळे यांच्या शुभ हस्ते समर्थ आणि शिंदे सन्मान चिन्ह स्वीकारत आहे. सन्मान चिन्ह वितरण करण्यात येत आहे.
देतो. टाळ्या.
कोळंबेकर यांच्या शुभ हस्ते या गडकिल्ल्यामध्ये दोन स्पर्धकांनी भाग घेतला होता. मध्ये चतुर्थ क्रमांक प्राप्त केलेला आहे प्रचिती काटकर. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. द्वितीय पारितोषिक सन्मानित करण्यात आहे जय कोळंबेकर आणि गड किल्ल्या किल्ल्याचं नाव होतं कोरीगड. असा हा कोरीगड प्रतिकृती, कोरीगडाची प्रतिकृती जय कोळंबे. द्वितीय क्रमांक साठी प्राप्त झाले पंदेकर ग्रुप अँड फॅमिली. एकदा जोरदार टाळ्या.
आणि प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहेत ते बेगर अली बॉय यांनी सरसगड किल्ल्याची प्रतिकृती उभारली होती.
तर मी किरणजी खंडागळे यांच्या शुभ हस्ते रांगोळी स्पर्धा दोन हजार पंचवीस चतुर्थ क्रमांकचे मानकरी नितीन गणपत वजरकर.
इकडं इकडं.
यानंतर तृतीय क्रमांकचे मानकरी ठरलेले आहेत रांगोळी स्पर्धा दोन हजार पंचवीस मराठी भाषेचा अभिमान दाखवत मिस मानसी मंगेश भगत यांना विनंती आहे की आपलं बाबा छान. द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरलेली मिस मैथिली संजय वजरकर यांना विनंती आहे की आपलं बक्षीस स्वीकारण्यासाठी आपण पुढे यायचं आहे आणि त्यांना या रांगोळीच्या कलाकृतीतून समाजाला संदेश देणारे मैथिली संजय वजरकर जो महाविजेता ठरलेला आहे रांगोळी स्पर्धा दोन हजार पंचवीस मध्ये ठरलेली आहे. सरसगड किल्ल्याची हुबेहूब प्रतिकृती आणि गणपती बाप्पाची हुबेहूब प्रतिकृती निर्माण करून देणारी, आपल्या कलेतून सादर करणारी मिस स्नेहल विजय म्हात्रे यांना विनंती आहे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहे. प्रतिकृती तयार सादर करणारी मिस स्नेहल विजय म्हात्रे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेले आहे. कार्यक्रमाचा शेवट करत आहोत. कार्यक्रमाचा शेवट हा नेहमी आभार प्रदर्शन होत असतो, त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाला या गडकिल्ले व रांगोळी स्पर्धेमध्ये ज्या ज्या ज्यांचे ज्यांचे हात लागलेले आहेत त्या सर्व हातांचे, त्या सर्व सहकारींचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच आजचे हे आपले सन्माननीय सर्व मान्यवर आज वेळात वेळ काढून या बक्षीस वितरण सोहळ्याच्या कार्यक्रमासाठी आज आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिले, त्या सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करतो. तसेच उपस्थित आपण सर्वजण या ठिकाणी हा कार्यक्रम संपूर्ण ऐकून घेतात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच रांगोळी स्पर्धा असेल, गडकिल्ले स्पर्धा असेल, या स्पर्धेमध्ये ज्या ज्या स्पर्धकांनी सहभाग घेतला त्या सर्व सहभाग घेणाऱ्या स्पर्धकांचे आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता एवढेच म्हणेन की आभार तुमचे मानावे तितके तुम्ही परके नाही, की आभार तुमचे मानावे तितके तुम्ही परके नाही, भेटत जाऊ आठवणीतून दिसले तरी सारखे नाही. सुंदरशा या सोहळ्यासाठी नेहमीच आपण एकमेकांच्या ऋणात राहू आणि हे नातं जपण्यासाठी एकमेकांच्या हृदयात राहू. सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि आजचा हा गडकिल्ले व रांगोळी स्पर्धा दोन हजार पंचवीस बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असे सर्वांच्या वतीने आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले सन्माननीय ललितजी ठोंबरे यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला असे जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी महाराज की.